शेतकऱ्याचं सोयाबीनचं शेवटचं पोतं जोपर्यंत त्या ठिकाणी खरेदी होत नाही तोपर्यंत ही मुदत त्या ठिकाणी चालू ठेवावी, ही खरेदी तातडीने चालू करावी, ही कळकळीची विनंती माझी केंद्र सरकार.
धन्यवाद. श्री राजा भाऊ पराग प्रकाश वाजे जी.
ते की माझे सहकारी ओमराजे निंबाळकर, माझे सहकारी निलेश लंके आणि भगरे सर आणि Maharashtra च्या सगळ्याच कार्यकर्त्या तिथे बसलेले आणि या बाजूला आमची विनंती आहे Maharashtra सरकार, केंद्र सरकारला की नाफेड गेले अनेक महिने सोयाबीनची खरेदी करते, पण 4 फेब्रुवारीपासून ती बंद झालेली आहे. आता इथे ओमराजे बसलेत, ओमराजेंच्याच मतदारसंघाचं छोटासं उदाहरण देऊ सर. 41,000 शेतकऱ्यांनी ऑनलाईन फॉर्म भरला, ऑनलाईन सगळं कागदपत्र झालं, पण फक्त 21,000 शेतकरीच खरेदी केली सोयाबीन. आज 20,000 शेतकरी आज त्यांचे ट्रॉलीज घेऊन नाफेडच्या त्या सगळ्या खरेदी केंद्राच्या बाहेर उभे आहेत, पण आज कोणीही त्यांच्याकडे लक्ष देत नाही. माझी विनम्र विनंती या सरकारला आहे की जोपर्यंत शेवटचं ज्यांनी ऑनलाईन भरलेलं आहे किंवा एखादा राहूनही गेला असेल शेतकरी, पण त्याला जोपर्यंत शेतीचं शेवटचं सोयाबीन विकत घेतलं नाही त्यांना मिळालं पाहिजे.
निंबालकर जी. श्री ओम प्रकाश राजे,
एक छोटासा विषय सर.
सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की 2 महिन्यामध्ये केवळ 20,000 शेतकऱ्यांचं सोयाबीन त्या ठिकाणी खरेदी केलं नाफेडच्या मार्फत आणि 21,000 शेतकरी अजूनही त्या खरेदीपासून वंचित आहेत. शेतकरी त्यांचे ट्रॉली, ट्रॅक्टर घेऊन नाफेडच्या खरेदी केंद्राच्या दारात आहेत.
आप कुछ नहीं बता.
सभापती महोदय, विनंती एवढीच आहे की केंद्र सरकारनं या खरेदीची मुदत वाढवावी आणि शेतकऱ्याचं सोयाबीनचं शेवटचं पोतं जोपर्यंत त्या ठिकाणी खरेदी होत नाही तोपर्यंत ही मुदत त्या ठिकाणी चालू ठेवावी, ही खरेदी तातडीने चालू करावी, ही कळकळीची विनंती माझी केंद्र सरकार.
धन्यवाद. श्री राजा भाऊ पराग प्रकाश वाजे जी.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.